16 वर्षीय श्रीनिधी सकाळी लवकर तयार होऊन शाळेत जाण्यासाठी निघाली होती. परीक्षेची तयारी पूर्ण करून पहिला पेपर छानपैकी देणार असं तिनं ठरवलेलं होतं. मात्र शिक्षिकेसमोर पेन हातात घेताच पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. 16 वर्षीय श्रीनिधी मूळची सिंगारायपल्ली गावची रहिवासी होती. एका खाजगी शाळेत शिक्षण घेण्यासाठी कामरेड्डी इथं राहत होती. गुरुवारी शाळेत जात असतानाच शाळेजवळ तिच्या छातीत दुखू लागले आणि ती खाली कोसळली असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. शाळेतील एका शिक्षिकेसमोर ती अचानक खाली कोसळली. तिला ताबडतोब एका खाजगी रुग्णालयात नेण्यात आलं. डॉक्टरांनी तिला कार्डिओपल्मोनरी रिसुसिटेशन CPR सह प्रारंभिक उपचार दिले, परंतु तिनं उपचाराला प्रतिसाद न दिल्यानं तिला दुसऱ्या रुग्णालयात पाठवण्यात आले. दुसऱ्या रुग्णालयात हलवण्यात आल्यानंतर तेथील डॉक्टरांनी हृदयविकाराचा झटका आल्याचं सांगत विद्यार्थिनीला मृत घोषित करण्यात आले.